Wine कलरच्या साडीवरती नेमके कोणत्या रंगाचे contrast blouse चांगले दिसतील हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. खरं तर wine कलरचा हल्ली ट्रेंडच आहे. तुम्ही बघत असाल ड्रेसेस असू दे किंवा लेहंगा आणि ब्लाऊज आपण जो घालतो ते असू दे किंवा मग तर साडी असू दे. साड्यांमध्ये, पारंपरिक साड्यांमध्ये सुद्धा आजकाल wine कलर खूप जास्त ट्रेंडमध्ये आहे आणि बऱ्याच मुली तुम्हाला आजकाल wine कलरमध्ये दिसतील. त्यामुळे गेल्या वर्षभरापासून wine कलरचा ट्रेंड हा एकदम जोरात सुरू आहे. त्यामुळे wine कलरच्या साड्यांवरती नेमके कोणते contrast blouse चांगले दिसतील हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वात पहिला जो रंग आहे तो आहे येलो कलर. येस, wine कलरवरती येलो कलर अतिशय सुंदर दिसतो. हे जे कॉम्बिनेशन आहे ते थोडंसं हटके दिसतं आणि युनिकसुद्धा दिसतं. त्यामुळे तुमच्याकडे जर एखादी wine कलरची साडी असेल तर त्यावरती तुम्ही येलो कलरचा ब्लाऊज नक्कीच स्टाईल करू शकता. तुमच्याकडे जर wine कलरची पारंपरिक साडी असेल काठपदराची तर त्याच्यावरती तर wine कलर खूपच सुंदर दिसेल, त्यामुळे तुम्ही नक्की याला स्टाईल करू शकता. दुसरा जो रंग आहे तो गोल्डन आहे. आता गोल्डन हा एक असा रंग आहे जो ऑलमोस्ट सगळ्या कलर्सवरती चांगला दिसतो. सो तुम्ही जर एखादी पार्टीवेअर wine साडी नेसताय ज्याच्यामध्ये गोल्डन कलरची डिझाईन आहे, एम्ब्रॉयडरी आहे किंवा गोल्डन काम केलेलं आहे, किंवा मग तर जर समजा तुम्ही एखादी पारंपरिक साडी नेसताय ज्यामध्ये ज्याचे काठ जे आहेत किंवा त्याच्यावरती जे काम केलेलं आहे ते गोल्डन आहे, तर अशावरती तुम्ही एकदम बेसिक गोष्ट करू शकता, ते म्हणजे गोल्डन कलरचा ब्लाऊज घालणे. गोल्डन कलरचा ब्लाऊज हा अजिबात ऑफ नाही वाटणार, लुक चांगलाच येईल आणि तुम्ही सेफ असाल, कारण की ते दिसताना चांगलंच दिसणार आहे, त्याला कोणीच नावं ठेवणार नाही. त्यामुळे हे जे कॉम्बिनेशन आहे ते सेफ आहे आणि चांगलं दिसणारं सुद्धा आहे. तिसरा जो कलर आहे तो आहे मॉव कलर. आता मॉव कलर म्हणजे काय, तर तो असा एक लाईट पर्पल कलर असतो. म्हणजे मी जो घातलाय तो नाही आहे, मी जो कलर घातलाय तो आहे लॅव्हेंडर कलर. मॉव कलर म्हणजे मी थोडंसं तुम्हाला एक्सप्लेन करेल. मॉव हा लाईट पर्पल असतो आणि त्यामध्ये ना पिंक आणि वॉयलेट हिंट्स असतात, त्यामुळे अशा पद्धतीचा तो मॉव कलर असतो. मी स्क्रीनवरती मॉव कलर इन्सर्ट करेन, तुम्हाला लक्षात येऊन जाईल. सो मॉव कलरचा ब्लाऊज तुम्ही नक्की स्टाईल करू शकता. समजा जर तुम्ही ऑर्गॅन्झा साडी नेसताय छान wine कलरची किंवा कॉटनची wine कलरची साडी तुम्ही नेसताय थोडीशी वेगळ्या पद्धतीची, किंवा पार्टीवेअर साडी जर तुम्ही wine कलरमध्ये नेसताय, पार्टीवेअरपेक्षा ना ऑर्गॅन्झा किंवा कॉटन वगैरे साड्यांवरती किंवा सिल्कची एखादी व्हाईट कलरची साडी असेल ना, तर त्यावरती मॉव कलरचा जो ब्लाऊज आहे ना तो खूप उठून दिसेल आणि त्याचं कॉम्बिनेशन आहे ते खूप छान दिसेल. त्यामुळे मॉव कलरचा ब्लाऊज तुम्ही नक्की wine कलरवरती स्टाईल करू शकता. तिसरा जो कलर आहे तो आहे आयव्हरी कलर. आता आयव्हरी कलर हा दिसताना कसा दिसतो, थोडासा जो ऑफ व्हाईट कलर आपण म्हणतो ना तसाच असतो, पण ऑफ व्हाईटची ही थोडीशी डार्क शेड असते, म्हणजे थोडासा तो अजून बेज किंवा थोडासा अजून पिवळसर असतो.
अगदी ऑफ व्हाईट नसतो, असा क्रीम कलर वगैरे असं त्याला आपण म्हणू शकतो, ज्याला आपण आयव्हरी कलर असं म्हणतो. Wine रंगाच्या साडीवरती आयव्हरी कलर खूप उठून दिसतो आणि ते जे कॉम्बिनेशन आहे ना ते अगदीच कॉन्ट्रास्ट असतं आणि दिसताना सुद्धा ते छान दिसतं. बऱ्याचदा आपण जेव्हा ऑफिस वेअरसाठी एखादा wine कलरचा टॉप घालतो किंवा wine कलरचा शर्ट घालतो ना, तर त्याच्याखाली wine कलर आयव्हरी कलरची ट्राउझर घालणं लोकं प्रेफर करतात. सो हे जे कॉम्बिनेशन आहे ते छानच दिसतं, त्यामुळे हे कॉम्बिनेशन तुम्ही नक्की ट्राय करू शकता. त्यानंतर चौथा जो कलर आहे तो आहे ब्लॅक कलर. आता तुम्हाला तर माहिती आहे black goes never out of style आणि ऑलमोस्ट बऱ्याच कलर्ससोबत ब्लॅक कलर, बऱ्याच नाही मी म्हणू शकेन की ऑलमोस्ट सगळ्याच कलरसोबत ब्लॅक कलर हा चांगलाच दिसतो. त्यामुळे तसंच आहे wine कलरचं सुद्धा. Wine कलरसोबत सुद्धा तुम्ही ब्लॅक कलरचा ब्लाऊज नक्कीच स्टाईल करू शकता. अर्थात जर तुमच्या साडीची तशी डिझाईन असेल, म्हणजे साडीमध्ये थोडंसं कुठेतरी ब्लॅक वर्क केलेलं असेल किंवा साडी अशी असेल किंवा प्लेन wine कलरची साडी असेल किंवा अशी साडी असेल ज्याच्यावरती ब्लॅक चांगला दिसेल, आपल्याला साडी बघून कळतं, एक अंदाज येतो की बाबा हा कलर याच्यावरती चांगला दिसेल आणि हा कलर याच्यावरती चांगला दिसणार नाही. तसाच तुम्ही अंदाज बांधू शकता आणि wine कलरच्या साडीवरती तुम्ही ब्लॅक कलरचा ब्लाऊज नक्कीच स्टाईल करू शकता. पुढचा जो कलर आहे तो आहे पिंक कलर. Wine कलरच्या साडीसोबत ना पिंक कलरचा ब्लाऊजसुद्धा खूप छान दिसतो. तुम्ही हे कॉम्बिनेशन ट्राय करू शकता. बऱ्याचदा ना अशा साड्यासुद्धा असतात ज्यामध्ये wine आणि पिंकचं असं मिक्स कॉम्बिनेशन असतं. मोस्टली ज्या अशा प्लेन सिल्क किंवा सॅटिनच्या साड्या मोस्टली असतात तशा, ज्याच्यामध्ये wine कलरसुद्धा असतो आणि पिंक कलरसुद्धा असतो. त्यामुळे हे कॉम्बिनेशन जे आहे ते अतिशय सुंदर दिसतं. त्यामुळे wine कलरच्या साडीवरती तुम्ही एखादा लाईट पिंक ब्लाऊज नक्की स्टाईल करू शकता. त्याचसोबत बऱ्याचशा wine कलरच्या साडीवरती थोडासा डार्क पिंकसुद्धा छान दिसेल, पण अर्थात ते डिपेंड करतं तुमच्या साडीच्या पॅटर्नवरती आणि तुमच्या साडीचा कोणता wine कलर आहे, म्हणजे वाईनचा कोणता शेड आहे त्यावरती सुद्धा हे डिपेंड करतं. Wine कलरच्या साडीसोबत ना ग्रीन कलरचा ब्लाऊजसुद्धा छान दिसतो, जो आपला पुढचा रंग आहे ग्रीन कलर. तुम्ही जर छान काठपदराची एखादी पारंपरिक साडी नेसताय ना तर त्यावरती तुम्ही ग्रीन कलरचा ब्लाऊज घालणं नक्की कन्सिडर करू शकता, कारण हे कॉम्बिनेशन जसं मी आधी सांगितलं ना गोल्डनच्या बाबतीत, तसंच हे कॉम्बिनेशन सेफ आहे, ते दिसताना छानच दिसणार आहे, त्यामुळे हे कॉम्बिनेशनसुद्धा उठूनच दिसणार आहे. त्यामुळे हे कॉम्बिनेशनसुद्धा तुम्ही नक्की ट्राय करू शकता. अशा पद्धतीने wine कलरच्या साडीवरती नेमके कोणत्या रंगाचे contrast blouse चांगले दिसतील हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्याचसोबत अजून कोणत्या रंगाच्या साड्यांवरती मी व्हिडिओज घेऊन यावेत हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. Wine कलरसुद्धा तुम्हीच मला सजेस्ट केला होता आणि त्यानंतरच हा मी व्हिडिओ करते, त्यामुळे अजून रंग मला सजेस्ट करा. मी नक्की वेगवेगळ्या रंगांच्या साड्यांवरती कोणते contrast blouse चांगले दिसतील याबद्दलचे व्हिडिओ घेऊन येईल. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत Lokmat Sakhi फॅमिलीचा भाग होण्यासाठी Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. Lokmat Sakhila इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.